भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा धिक्कार असो भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांचा आम्ही आम्ही सर्वजण इथं जमलेलो आहोत रामलीला मैदान बचाव समिती ह्याच असं की रामलीला मैदान म्हणजे जिथं रामलीला व्हायची सांस्कृतिक कार्यक्रम रामलीला ते ते ग्राउंड आहे त्या तुमच्या बॅक साईडला जिथं बांधकाम चालू आहे काही भूमाफियांनी पैशा जोरावर म्हणा किंवा राजकीय हेतूच्या जोरावर म्हणा किंवा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या जोरावर म्हणा त्यांनी आता बघू शकतो आपण टेंडर भूमिपूजनच्या पंधरा दिवसानंतर जाहिरात आली टेंडरची लोकमत मध्ये पंधरा दिवसानंतर आणि हे, हे सगळं आम्हाला माहिती काढायला माहितीच्या अधिकारमधून आम्ही सगळे माहिती काढले वेळोवेळी अधिकाऱ्यांना आम्ही अर्ज दिले त्या अर्जांचा तर आम्हाला रिप्लाय आलाच नाही पण आम्ही ज्या माहितीच्या अधिकारद्वारे माहिती काढली की बाबा हे कसं झालं काय झालं ऍग्रीमेंट दाखवा त्यासाठी आम्हाला सात महिने लागले तब्बल सात महिन्यानंतर आम्हाला त्याच्यानंतर आम्हाला हे सगळे पुरावे भेटलेत आणि आता त्यांचं बांधकाम तर ऐंशी टक्के म्हणा किंवा पन्नास टक्के बांधकाम झालेलं आहे पण तरी आम्ही आमच्या परीने आमच्या समिती जे आहे आमच्या समितीच्या परीने आमची समिती रामलीला मैदान बचाव समिती या समितीच्या हिने आम्ही माननीय उच्च न्यायालयात आम्ही खटला दाखल करू व आमचं जे ग्राउंड आहे जिथं आम्ही सांस्कृतिक कार्यक्रम व्हायचे सकाळी संध्याकाळ पोलीस भरतीचे मुले तिथे प्रॅक्टिस करायचे सगळं बंद झालेले सगळे बंद झालं कारण की हा जे ग्राउंड आहे रामलीला मैदान खरा म्हणला तर तो आहे इथं रावणदान व्हायचं आणि त्या रामलीला मैदानाच्या नावामुळं ह्याचं नाव रामलीला मैदान पडलं तिकडचा पत्ता हाच एम टू मधला तिथं आता खा, तिथं खाजगीकरण तिथं खाजगीकरण करून तिथं डेव्हलपमेंटच्या नावाखाली जिम स्विमिंग पूल टर्फ योगा असं त्यांनी पाच सहा सेक्शन बनवलेत आणि ते सेक्शन मोफत मध्ये नव्हे आता खरं म्हणलं सगळं मोफत द्यायला पाहिजे कारण की वाड्यातल्या लोकांचं ओपन ग्राउंड सिडकोचा आणि शिडको कडून एनओसी न घेता महानगरपालिकेने त्यांना लीज वर दिलं जे की चुकीचं आहे पूर्ण आणि ते त्यांनी चालू करून आठ ते दहा हजार रुपये माग मंथली लावून ते सगळे पैशाचं भांडोल करू लागले म्हणजे इन शॉर्ट व्यापार झाला सरकारी जे जागा आहे जे त्यांनी वर घेतला त्याचं हे काम चालू आहे आणि आम्ही आमचं समितीचा हेतू एवढाच की हा जे ग्राउंड आहे मोकळा हा मोकळा ग्राउंडर फक्त क्रिकेट खेळणाऱ्या मुलं जर क्रिकेट खेळायला आले तर संध्याकाळी इथं महिला वॉकिंग करू शकत नाही जे भरती मारणारे जे पोर जे गोळा फेगर करतात ते करू शकत नाही हे फक्त क्रिकेटसाठी आता हे सीमित हे फक्त क्रिकेट साठी सीमित झालं पण अदर ऍक्टिव्हिटी साठी जे ग्राउंड बाजूला ठेवला होता त्याच ग्राउंडचं भूमाफियांनी पॉट लावून दिलं आता त्या भूमाफियामध्ये माननीय लोकप्रतिनिधी असू शकतात भ्रष्टाचारी अधिकारी असू शकतात आम्हाला कोणाचंच पर्सनली लेवलवर नाव घ्यायचं नाहीये पण हे सगळं होऊ लागलं की आम्ही वारंवार अर्ज देऊन पण आम्हाला रिप्लाय येत नाही याचा अर्थ काय समजाव त्यांनी काय आम्हाला अजून बहुतेक माझ्या हिशोबाने शंभर एक वर्षाच्या करारीवर पहिला करार असतो हा तीस वर्षाचा देते पहिला अटेम्प तीस वर्षाचा नंतर ते वाढतोय शंभर वर्षापर्यंत हे कोणती संस्था नाही म्हणून संस्था न म्हणता एक व्यक्तिगत माणूस आहे विक्रम जाधव म्हणून काही मोठा आंदोलन उभारण्याची शक्यता आहे का जा आता आता आंदोलन उभारून मला तरी वाटतं आंदोलन, आंदोलन, आंदोलन केलेत तर आता ही शॉर्ट म्हणता येईल कि या वाडात साठी खरं म्हणलं तर लोकप्रतिनिधींनी पहिलं त्यांचा प्रस्ताव टाकावं पण आता तुम्हाला आधी सांगितलं काही लोकप्रतिनिधींमुळे वाडातले जे लोकल लिडर्स आहे ते पण डेरिंग नाही करायला यायचे पण जर का हे काम थांबलं नाही हे तर आम्ही थांबूच हायकोर्टातून हायकोर्टात आम्ही माननीय हायकोर्टात आम्ही खाटला दाखल करून आम्ही थांबूच पण हे थांबल्यानंतर या वाड्यात जे इलेक्शन होणार आहे त्या इलेक्शनला पण त्यांना धडा बसेल की खरं नेमकं की आपल्या वाड्यातलं ग्राउंड मुलांनीच वाचवलं आणि मुलांमुळेच आपल्या इलेक्शनने धडका बसला कारण की लोकप्रतिनिधीचं काम आहे की वाड्यातल्या लोकांचं म्हणणं काय ते लोक वाड्यातल्या लोकांचं म्हणणं सोडून ते भूमाफियांचं म्हणणं पाहू लागलेत असं आलं नोट टाकलं खिशात हे असं चालणार नाही आता मी सांगतो या आता तुम्ही जे नाव घेतले लोकप्रतिनिधींच ते स्वतः या भूमिपूजनला उपस्थित होते तुम्ही नाव विचारलं म्हणून सांगतो ते स्वतः भूमिपूजनला मुख्य अतिथी म्हणून उपस्थित होते त्या टायमाला आम्ही निषेध केला विरोध केला तर आम्हाला दोन मिनिटात पोलीस प्रशासन आली की तुम्ही मंत्र्यासमोर विरोध करतायत आम्हाला वसून नेल म्हणजे शॉर्ट आम्ही आंदोलनही नाही करू शकलो संविधानाच्या दायऱ्यामध्ये येतो की बाबा तुम्ही कोणाला हानी पोचवता तुम्ही आंदोलन करू शकता तिथं फक्त आम्ही आमचं विचारच मांडलेत की साहेब आम्ही या आम वाड्यातले माणसं आहे आमचा असा असा आहे तेवढा त्यांना काय झालं काय माहीत पण मात्र तुम्ही प्रयत्न केले आठ महिन्यानंतर कोणाचे नाव आज हा तर नाव म्हणजे आम्ही मागवले की बाबा तुम्ही आम्हाला याच्या ह्याच्या रिलेटेड जे बनलेलं आहे मग त्याच करारनामा असो किंवा जे काही असेल तेच मागायला आम्ही आम्हाला कमीत कमी एक कॉपी मागवायला ते तीन तीन चार चार महिन्याच टाइम घ्यायचे पण माहितीच अधिकार असं म्हणतो की तुम्ही जे काही दिलेलं आहे ते तुम्हाला दोन महिन्यात जास्तीत जास्ती तीन महिने भेटला पाहिजे पण आम्हाला हेच आठ महिन्यानंतर भेटलं कोणते अधिकारी आता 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 मी सांगतो अधिकारी आता ह्या ग्राउंड लीज ला कोणी दिलं महानगरपालिकेने दिलं मग आता ते, तुम्हा ते, आता हो आता ते हो तुम्हाला सांगायची गरज नाही की महानगरपालिका कोणत्या अधिकारीच्या जीवावर हे काम झालं आता तुम्ही म्हणले मंत्रीच नाव घ्या आता आपण ज्या वाडा आहे बांधकाम चालू आहे तिथं कशाला कोणत्या मंत्रीच नाव घ्या तुम्हाला माहित नाही का आता मंत्री कोण आहे नाही नाही घाबरायचं नाही घाबरायचं काय त्याच्यात म्हणजे इन शॉर्ट आमचं हे म्हणणं आहे आम्ही आता क्लिअर ओपनली बोललोच की साहेब आलते उद्घाटनाला आता याच्यापेक्षा मोठं काय बोलाव आमची पुढची भूमिका च सांगतो टेंडर सांग टेंडर खो आता डेट वाईज सांगतो मी हे पत्रक हे <coughs> भूमिपूजनचं हे पत्रक भूमिपूजन तारीख पावरती आणि टेंडर कधी उघडलेलं आहे टेंडर कधी दिला पाच तीन दोन हजार पंचवीस ला लोकमत मध्ये महानगरपालिकाने दिलं आणि त्याच्यानंतर आणखीन एक तुम्हाला दाखवू इच्छितो मी त्याच्यानंतर आणखीन एक हे जे, जे, जे ए, जेव्हा आम्ही सिडकोला जेव्हा आवेदन दिलं जेव्हा त्यांना माहीत पडलं की आम्ही आंदोलन करतोय त्या टायमाला सिडकोच्याच एका अधिकारी म्हणलं की बाबा आमच्याकडून एनएसी घेतला नाही याचं पण आमच्याकडे पेपरमध्ये प्रिंट आहे त्यांनी पेपरमध्ये बयान दिलेलं आहे खुलासा झाला आम्ही पेपर आमच्या उच्च न्यायालयाच्या वकिलांच्या हातात दिलेला आहे पुढची भूमिका आमची पुढची भूमिका एवढीच की आम्ही उच्च न्यायालयातून आम्ही स्टे आणू आणि स्टे आणून आम्ही असं सांगा आम्ही आणखी स्टे आल्यानंतर आम्ही असं मुद्दा मांडू बाबा तिथं की बाबा आम्हाला हे जे आहे जसं आमचा ग्राउंड होता ते ग्राउंड आम्हाला माझं नाव रविरंजन सुनील उपाध्याय सोबत समितीमध्ये अध्यक्ष जे आहेत ते आपले देवेश चंद्रेश दीक्षित उपाध्यक्ष राजेश मोहनलाल नंद उपाध्यक्ष अभिषेक विजय साळवे सचिव रवी रविरंजन सुनील उपाध्याय सहसचिव यशवंत संजय तासकर कोशाध्यक्ष विष्णू कैलास बरसया मयूर गंगानाथ काकडे ऋषिकेश संजय साळवे सदस्य आणि इतर बाकी सदस्य ओके